गाराटलाय काय काय हा आवाज येतो? मी काय प्रवक्ता वगैरे काही नाहीये. मी एक सामाजिक चळवळीतला एक छोटासा कार्यकर्ता आहे, ज्या कार्यकर्त्यावरती या नेत्यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि मला सोबत घेऊन मला काम करण्याची संधी जी दिलेली आहे त्याबद्दल मी यांचं या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो. आता अमर, अकबर, अँथनी आणि गोन्सावले चार जणांची नावं पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. रामराजे नाईक निंबाळकर अमर, संजीव बाबा अँथोनी आणि पिटू बाबा अकबर, माझ्यापेक्षा थोडस जाड आहे आणि गोन्सावले म्हणजे ती पुण्याचं पार्सल माहित असेल तुम्हाला, बरोबर ना? उत्तर द्या, मी उत्तर घ्यायला मी प्रवक्ता नाही. हा, ते म्हणतात की आम्ही तीस वर्ष आमच्याकडे ज्यावेळेस सत्ता होती त्या सत्य सत्तेत आम्ही भरपूर अशी कामं केली की आता तालुक्यातल्या लोकांना झोपा लागा नाही त्यांची कामं आठवून. एवढी जबरदस्त रामराजे नाईक निंबाळकरांनी आणि त्यांच्या तीन दोन भावांनी एवढी कामं केली. पण त्या कामापेक्षा मला वाटतं राजे साहेब त्यांनी पक्षच मजबूत बदलले. एक आता फक्त आप राहिलाय दिल्लीचा, तेवढा झाडूचा पक्ष फक्त राहिला, तेवढा पक्ष त्यांनी घ्यायचा आहे. ते म्हणतात की खासदार साहेबांनी काम काय केलं? खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी, म्हणजे आपल्या आमदार साहेबांनी, त्या गमलेल्या आमदार साहेबांनी नाही, तो जो गमला होता का नाही पंधरा वर्ष जो आमदार गमला होता, मी स्वतः ती पोस्ट लावली होती त्याची की त्या दीपक चव्हाण हा आमदार गमलेला आहे म्हणून. फलटणमध्ये आम्ही ग्रुपला वगैरे चर्चा करतो, साहेबांना, राजे साहेबांना माहित आहे आणि तात्यांना बी माहित आहे आमच्या. तीस वर्षात कामं काय केली? ज्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी, आपल्या आमदार साहेबांनी आणि खऱ्या राजेसाहेबांनी, शिवरूप राजेसाहेबांनी जी या अडीच ते तीन वर्षात करून दाखवलं, त्यांच्या बाप दादांना जमलं नाही या तीस वर्षामध्ये. त्या कामाची यादी थोडक्यात वाचतो. मला येते मेसेज यायला चालू झालं, काय काय काम केलं काय काय नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे आता खासदार साहेबांनी पहिलं काम केलं, मी त्याचं अभिनंदन अभिनंदन करतो राजेसाहेब. म्हणजे तुम्ही सर्वांनी मिळून ते काम केलं की रेल्वे आणले. या अमर, अकबर, अँथोनी आणि गोन्सावले या जिल्हा परिषद पंचायत समितीला पडलं की दादांनी बरोबर सोय करून ठेवलेली आहे. एका झपक्यात फलटण ते पुणे सगळं सामान जाणार आहे. गाड्यांची कमतरता पडावी नाही म्हणून खासदार साहेबांना दूरदृष्टी आहे आणि ती दूरदृष्टी बघता खासदार साहेबांनी पहिल्यांदा रेल्वेचं काम आणून रेल्वेचं काम करून त्यांना त्या ठिकाणी घालवण्याचं काम मात्र केलेलं आहे. परंतु त्याच्यासाठी आपल्याला तुमचाही सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. सगळ्यांना घालवाय घालवायचं का? हातवर करा, गारटू नका, हातवर करा, घालवायचं का?
राजे कुटुंब हे फलटण तालुक्यातलं, फलटण तालुका मुक्त झाला पाहिजे यांच्या हातातून. त्याचबरोबर पुणे पंढरपूर रस्ता चाललाय. आता आसू परवडीचं आमच्या महादेव गायकवाडांची सासरवाड आहे, आम्ही वकील साहेबांकडे वगैरे येतो. तर अनेक वर्षापासून म्हणजे ते खड्ड्यात गाडी घालायची का गाडीतनं खड्डा घालायचा हेच काय कळत नव्हतं, फलटणपासून इथपर्यंत येऊस. परंतु आता असं झालं, आता असं रस्ते झाले की ते जरी सांगलं थोडं रस्ते राहिले पण ते जरी सांगलं तरी भरून घेता येईल. ह्या पद्धतीचं या ठिकाणी रस्ता झालेला आहे. त्याचबरोबर आरटीओ ऑफिस आणलं, गोरगरिबांची जी सातारला बासष्ट किलोमीटर जावं लागायचं ते बासष्ट किलोमीटर आता आपल्याला फलटणला त्याची सोय केलेली आहे, तेही खासदार साहेबांनी आणि राजे साहेबांनी नामदार साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जलतरण तलाव आहे, त्याचबरोबर नमो उद्यान होणार आहे आणि एम I D C. दादांनी राजे साहेबांनी नामदार साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे डॉक्युमेंट त्या ठिकाणी दाखवलं, परंतु फलटणच्या जनतेला हे कळलं नाही की ज्या डांबीस डांबीस म्हणतो राजे साहेब, जी डांबीस असतं ना एखादं डांबीस मूल, जसं डांबीस मुलगा घरात एखाद्या प्रत्येकाचं असतं तसं आपल्या तालुक्यात हे तीन डांबीस आहे. या तीन डांबीस लोकांनी एम I D C होत असलेली एम I D C त्यांना हो दिली नाही आणि त्यांना विरोध केला. आणि खऱ्या अर्थानं जो आपल्या तरुण वर्गाला किंवा प्रत्येक गावामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये का जे गोरगरीब आहेत, ज्या माता भगिनी आहेत, त्या माता भगिनींना आता काम मिळणार होतं ते काम थांबवण्याचं काम हे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या गटाने केलेलं आहे. तरी सुद्धा हे मोठं मन करून मत मागतात. यांच्या जागेवर मी आता फाशी घेतली असती बाबा, खरं सांगतो. म्हणजे लोकांना फसवायचं तरी किती लिमिट असतं ना कुठल्या गोष्टीचं बाबा. फसवलं एक वर्ष फसवलं, दोन वर्ष फसवलं, तीन वर्ष फसवलं, लागोपाठ तीस तीस वर्ष फसवलं त्यांनी. आणि आपण बी तेवढंच आहे, आपण बी फसत राहतो. त्यांना त्यांची जागा दाखवा ना. एवढं मोठं नेतृत्व तुमच्या गावामध्ये आहे आणि त्या गावामध्ये इथं येऊन ते मला वाटतं तुम्ही चला हवा द्या, चला हवा येऊ द्या कार्यक्रम बघितलाय का? खरं सांगा, हात वर करा, कुणी कुणी बघितलाय? चला चला हवा उद्या. माझ्या आई बहिणीने तर नक्कीच बघितलं असेल. त्यातला जो डुप्लिकेट भाऊ कदम आहे तो अनिल जगताप आहे, सेमच आहे. आयुष्यात अनिल साहेब सेमच आहे. तुम्ही बघा एकदा ते. आज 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 बोलतो होतो मी, मी जे भीमोलाचा आहे. ज्यावेळेस आमच्या आमदारकीच्या संदर्भात आम्ही फिरत होतो वगैरे, त्यांनी त्या त्या ठिकाणी येऊन अनेक गुलगुलीत भाषा सांगितल्या, अनेक गुलगुल्यागत बोलला, तो दिसतोच गुलगुल्यागत, तरी सुद्धा आम्ही म्हणलं चला. पण नंतर समाजाचा घात करणारा हा अनिल जगताप आहे. आणि तो काय इथं येऊन सांगतोय की बौद्ध समाज आणि वंचित बहुजन आघाडीने, राजेसाहेब मी हे सांगा इथं आलोय की वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिला. मी मुद्दा म्हणून तुम्हाला फोन केला राजेसाहेब, मला बोला इथं यायचं आहे म्हणून. तर ही समाजाची आपल्या जय भीम समाजाची दिशाभूल वकील साहेब या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर एक दुसरं कोणतरी आहे, ते नाव मला माहित नाही, ते डाकू वगैरे काय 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 म्हणत होता नाही का. माझ्याकडे एक फोटो आहे बरं का पिटू बाबाचा, आयुष्यभर राजेसाहेब शोले पिक्चर मधला गब्बर सिंग पिटू बाबा. खरं सांगा, खरं सांगायचं दिसतो का नाही?
नीट फोटो बघा, आता एडिटिंग करून जे फोटो आलं होतं का नाही, ती शोले पिक्चर मधला गब्बर सिंग तिथं आहे. तुमच्याच घरात डाकू आहेत आणि तुम्ही आमच्या नेत्यांवर येताय, तुम्ही आमच्या नेत्यांना बोलताय, हे खपवून घेतलं जाणार नाही. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे की आमच्या राजे शिवरूप राजे साहेब असतील, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि आमदार सचिनजी पाटील साहेब असतील, यांच्यावर कुणीही चुकीची टीका टिप्पणी केली, तुमच्या दम असेल तर या तिघांच्या बरोबरीचं काम करून दाखवा, त्यावेळेस आम्ही तुम्हाला मानू. अंगात नाही गुण आणि मोबाईलाच हे असं झाले जुळला ये मग कुठे. बराच वेळ झाला तुम्ही नुसतं शांत पद्धतीने ऐकताय, म्हणून म्हटलं थोडस हसायला कसं असतं माणसाचं, माणसाच्या मनात थोडस जातं. काय काय जण सभा ऐकायला आलेले असतात, काय काय जण टिपा द्यायला आलेले असतात, काय काय जण आपल्या मनोरंजनासाठी फक्त आलेले असतात. परंतु ज्या ज्या कोपरा सभा राजेसाहेब झालेले आहेत त्यांच्या कोपऱ्याला एवढे कोपरे कोपराभर सुद्धा माणसं नाही. ही किती माणसं आहेत ती, म्हणजे सांगायचं काय की लोकांनी त्यांना नाकारलंय आणि लोकांनी नाकारलेलं असताना असताना सुद्धा नकट नाक घेऊन त्या ठिकाणी जाऊन असं तीस वर्ष आम्ही सत्ता भोगलेली आहे, आम्हाला कामं द्या किंवा आम्हाला मतदान करा हे असं सांगा. पण आमची लाडकी बहीण आता मजबूत आहे. ज्या वेळेस एखादा चुकीचा माणूस त्यांच्या दारात मत मागायचा आहे, राजेसाहेब मी नक्की सांगतो, मूळ भरून डोळ्यात चटणी नाही बरं का यंदा. बघा तुम्ही टाकणार टाकणार नाही. हा बघा मजबूत कार्यक्रम होणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. आणि प्रवक्ते या ठिकाणी बोलायला आहेत. मला आपण संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. जाता जाता एवढं सांगेन, वकील साहेबांनी मी सांगितलं की चार कॅन्डिडेट आमच्या बौद्ध समाजाचे जे की कधीही राजे गटाने आमच्या समाजावर पहिल्यापासून तीस वर्ष अन्याय केलेला आहे. त्याच्या आधी वकील साहेबांनी सांगितलं त्यांच्यावर केस केली. राजे साहेब मला दोन वर्ष तडीपार केलं होतं कारण नसताना. मी दोन वर्ष माझ्या घरापासून मुकलेलो आहे. ज्यावेळेस मी घरात जेव्हा यायचो असं चुरून वगैरे, त्यावेळेस माझ्या तिकडे एका साईडला बसलेली असायची, ते आठवतं मला. आणि माझं मी एक म्हणजे माझी एक हे आहे की मी ज्या गटाबरोबर असतो ना सत्ता तिकडे असते, आता या गटाबरोबर आहे, त्यामुळं सत्ता निश्चितपणानं आपली लागणार आहे. आपली बहीण ऋतुजा अभिजित जगताप आणि संजय रघुनाथ पवार यांना भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. आणि एवढं लक्षात ठेवा मित्रांनो, मी तुमच्यापासून तीस पस्तीस किलोमीटर राहतो, वीस पंचवीस किलोमीटर तुमच्यापासून मी राहतोय, तरीही शिवरूप राजे साहेब यांच्यावर टीका केली तर माझं रक्त खवळलं. तुम्ही तर गाववाले आहात, तुमचं रक्त उसळलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आपल्या नेत्यावर येऊन जर कोण बोलत असेल ना तर उचलून आपल्याची तयारी ठेवा, नंतरची नंतर बघू काय करायचंय.
शिवरूप राजे आगे बढ़ो, सचिन दादा आगे बढ़ो, sunny दादा आगे बढ़ो.
हम हम इनके साथ है, आगे नको, हम इनके साथ है. मला या ठिकाणी बोलायला संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी हात जोडून आभार व्यक्त करतो. आणि राजे साहेब, आमदार साहेब, आमचे तात्या बजरंग नाना कुठे गेले? हा हा कारण आम्ही सोशल मीडिया गंधर्वाचा ग्रुप आहे, त्याला आम्ही दोघं तिघे जातो का हो? हा, लढायला बोलायला. आता लढायचं आहे. आणि फलटण शहर, फलटण शहरात तर आम्ही घाण काढलेलीच आहे, आमची जबाबदारी होती. आता ग्रामीण भागात तर ती घाण काढायची आहे, ही तुमची जबाबदारी आहे. घाण काढणार का? हात वर करून राजेंद्र सांगा, घाण काढणार का? राजेसाहेब बाजू का? ओके, thank you सर्वांना.
धन्यवाद अध्यक्ष. आपण.